हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवायची आहे उपवासासाठी एकदम सोपी, पटकन होणारी आणि चटाकेदार चटपटीत रेसिपी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर इथे मी हे साबुदाणे घेतलेले आहेत. अर्धी वाटी साबुदाणा मी इथे घेतलेला आहे. साबुदाण्याला आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. तर फ्राय करण्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आहे. तेल गरम झालं की ते तेलामध्ये आपल्याला झारा ठेवायचा आहे आणि एक एक चमचा करून साबुदाणा आपल्याला या तेलामध्ये चांगला कुरकुरीत तळून घ्यायचा आहे. तर साबुदाणा आपल्याला असा थोडासा हलवून हलवून तळून घ्यायचा, म्हणजे तो सगळीकडनं व्यवस्थित तळला जातो. तर इथे मी ह्याप्रमाणे साबुदाणा तळून घेते आहे. साबुदाणा फुलून तयार झालेला आहे. तर हा सगळा साबुदाणा मी तळून घेतलेला आहे. आता ह्या साबुदाण्यामध्ये आपल्याला ही मी काश्मीरी मिरची घेतलेली आहे. एक चमचा काश्मीरी मिरची घालायची आहे. चवीप्रमाणे आपल्याला ह्याच्यात मीठ घालायचं आहे. मीठ घालून झालं की ह्याच्यामध्ये एक चमचाभर आपल्याला पिठी साखर घालायची आहे. पिठी साखर घातल्याने तिखट गोड छान स्वाद येतो साबुदाण्याला. तर मसाले घातल्यानंतर साबुदाणा आपल्याला छान मिक्स करून घ्यायचा आहे. सगळा मसाला साबुदाण्याला छान लागला पाहिजे. तर ह्याप्रमाणे मी साबुदाणा सगळा मिक्स करून घेतलेला आहे. आता ज्या तेलामध्ये साबुदाणा तळला आहे त्या तेलामध्येच आपल्याला थोडेसे शेंगदाणे तळ तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे चांगले तळून घेतल्यानंतर शेंगदाणे पण छान असे कुरकुरीत झाले पाहिजे, तसे आपल्याला तळून घ्यायचे. तर शेंगदाणे मी ह्याप्रमाणे तळून घेतलेले आहेत. तळलेले शेंगदाणे आपल्याला आता साबुदाण्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. ह्याचप्रमाणे थोडासा कढीपत्ता पण आपल्याला कुरकुरीत होत तोसर तळून घ्यायचा आहे आणि तो सा साबुदाण्यामध्ये आपल्याला घालायचा आहे. कढीपत्ता फ्राय करून झाल्यानंतर दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्यात, त्या पण तेलामध्ये आपल्याला कुरकुरीत तळून घ्यायच्या आहेत. मिरच्या छान अशा हलवून हलवून तळून घ्यायच्या, म्हणजे त्या चांगल्या कुरकुरीत होतात.
आता आपल्या मिरच्या पण चांगल्या तळून झालेल्या आहेत, त्या थोड्याशा कुरकुरीत झाल्यात. आता त्यांना आपण साबुदाण्यामध्ये घालायचे आहे. मिरच्या घातल्यानंतर साबुदाणा आणि हे शेंगदाणे, मिरच्या, कढीपत्ता सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपला कुरकुरीत साबुदाण्याचा चिवडा तयार झालेला आहे. उपासाच्या दिवशी मधल्या वेळी हे आपण खाऊ शकतो, खूप छान लागतो. तर तुम्हाला माझी ही साबुदाण्याच्या चिवड्याची रेसिपी कशी वाटली? रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.